मिनी ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मला नेहमी शिलाईबद्दल विचारतात. एक मी प्रश्न आहे जो आज मी त्याचं उत्तर देते. ताई, बोटनेकची शिलाई किती घेता प्लीज सांगा ना. तर मी बोटनेकची शिलाई, प्रिन्स कट, बॅक हुक, त्याच्यात बऱ्याच गोष्टी असतात. आणि बोटनेक हे प्रिन्स कटशिवाय मी शिवत नाही. बोटनेकला प्रिन्स कटच हवा आहे, कटोरीमध्ये तुम्ही बोटनेक शिवू शकत नाही. तर त्याची शिलाई मी 300पासून घेते. अस्तर किंवा त्याला मागे हुक आहे, पॅडेड आहे, 300 ते 600मध्ये ही माझी शिलाई असते. नॉर्मल काही न करता शिवलेलं असेल, म्हणजे काही डिझाईन नाही, काहीच नाही, तर त्याचे 300. अस्तर लावलं तर मी 400 घेते. त्यात बॅक हुक डिझाईन ते असेल तर 500, पॅड लावलं असेल तर 600. ही माझी शिलाई आहे. पण तुम्ही ज्या कोणी प्रश्न विचारता ते माझी शिलाई किती घेते त्यानुसार तुम्ही घेण्याचा प्रयत्न नका करू, कारण कसं असतं, एरिया वाईज असतं. आत्ता इथं जिथं मी 300 घेते त्याची शिलाई माझ्यापेक्षा अगर सिटीत जास्त थोडंसं पुढे गेलं म्हणजे मुंबई साईडला ते तर 500, जिथं मी 300 घेते. आणि तेच खेड्यात असेल तर 100-150 असंही असतं. तर त्यानुसार तुम्ही तुमच्या एरियात चौकशी करा. जे मेन टेलर असतात, जे खूप फेमस असतात त्यांची शिलाई बघा. घरगुती जे घेतात त्यांची शिलाई, घरगुती घेतात म्हणून एकदम कमी पण नाही घ्यायचं की मेन टेलर घेतोय 500 आणि घरगुती 150-200 असं नाही, त्यांच्यापेक्षा 100 कमी. आणि तुमची फिनिशिंग कशी असते, तुम्ही वेळेत देता का, ते सगळं महत्त्वाचं असतं. कारण ब्लाऊज हा फिटिंगला चांगला बसला तरच तुमच्याकडे गिऱ्हाईक येतात. माझ्याकडूनही खूप जणांचे ब्लाउजेस बसत नाही, तर तिथे मी सरळ नाही सांगते, काही कारण असू शकतं. आता हा शिवलेला बोट नेक नाही आहे, पण समोरून हा असा गळा आहे आणि मागून हे असं आहे, बॅक हुक आहे, पॅडेड आहे, ह्याला फक्त डोरी लावले आणि ह्याला ह्याचेच लटकन केले. तर असे डिझाईन असतात. हे तुम्ही कप पाहिलं किंवा प्रिन्स कट पाहिलं तर हा जो उभारपणा येतो ना तो खूप व्यवस्थित बसच्या ह्याच्या छातीमध्ये व्यवस्थित बसला तर ब्लाऊजची फिटिंग डब्यासारखी येते. कारण मी ऑनलाईन इतके ऑर्डर घेत असते ब्लाउजेसचे, कॉटन असू दे किंवा नऊवारीवरती असू दे, प्रिन्स कटला खूप छान मागणी आहे. माझ्याकडून तर अजून असं तक्रार नाही आली. एक 19-20 एखादं कोणाचं लूज किंवा हे झालं असेल, पण खूप छान असं फिटिंग बसते. तर तुमच्या एरियानुसार तुम्ही तुमचं शिलाई ठरवा आणि त्यानुसार घ्या. सुरुवात असेल तर जितकं तुमच्या मेहनतीचं भेटत असतील पैसे तितकं घेऊन तुम्ही कामाला सुरुवात करा. एकदा तुम्ही जेव्हा तुमची फिनिशिंग तुमच्याकडे म्हणजे कस्टमर भरपूर झाले म्हणून खूप शिलाई वाढवायची नाही आहे, पण ओव्हरऑल नॉर्मल एरिया बघून तुम्ही शिलाई घ्या. तर तुमच्या प्रश्नाचं मी उत्तर दिले सविस्तर, हे तुम्ही पाहू शकता. आणि भरपूर असे आता लग्नाचा सीझन आहे, खूप ब्लाउजेस आहेत, तुम्हाला लवकरच सगळे डिझाईन बघायला भेटतील. तर चालेल, चला तुमच्या प्रश्नाचं सविस्तर उत्तर दिले असं मी समजते. धन्यवाद.